Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
हायप्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश, जाफर मनसूरसह महिला अटकेत. आडगावमध्ये मसाज पार्लरच्या आडून सुरू होता धक्कादायक प्रकार, दोन मुलींची सुटका. नाशिक शहरातील संभाजीनगर रोडवर असलेल्या आडगाव येथे पोलिसांनी एका हायप्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा मारत दोन मुलींची सुटका केली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातून अनैतिक देहव्यापार उद्ध्वस्त करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केली होती. या मोहिमेअंतर्गत पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कपालेश्वर नगर येथील निर्माण नक्षत्र बिल्डिंगमध्ये कारवाई केली आहे. या कारवाईत अनैतिक देहव्यापार चालवणाऱ्या एका महिलेसह जाफर मनसूर नावाच्या एका इसमाला अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्हाला माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी काही एक महिला ही कुंटणखाना चालवत आहे. त्यावरून सदर ठिकाणी आमच्या सेंट्रल क्राईम युनिटचे PI Mudgal sir व त्यांच्या टीमने तिथं रेड केली. रेडमध्ये त्यांना तिथे कुंटणखाना चालू असल्याबाबत दिसले, त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सदर प्रकारात कुंटणखाना चालक एक महिला व एक आरोपी असे ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि यात अजून कोणी इन्व्हॉल्व आहे का याबद्दल पुढील तपास सुरू आहे.
सदर मुलींना मसाज पार्लरच्या नावाखाली अनैतिक कामांसाठी जबरदस्तीनं ठेवण्यात आल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास आडगाव पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya news, Nashik.